भुसावळ तालुका नेक्स्ट मॅटर आहे. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मेन आता जळगाववरून भुसावळ जात असताना राईट साईडमध्ये नवोदय विद्यालय असतं. नवोदय विद्यालयाचं एक्झॅक्ट पाठीमागचं भागामध्ये एक ओपन शेतामध्ये मागच्या महिना 18 तारीख म्हणजे जुलै 18 तारीख एका अनोळखी बॉडी भेटलं होतं. अनोळखी बॉडीमध्ये काय कपडे वगैरे कपडे होते म्हणजे, बट शर्ट वगैरे काढून बाया होतं आणि त्याचे एक्झॅक्टली कारण काय आहे ही समजलं म्हणजे डिकम्पोज्ड बॉडी होतं. एक आठवडा होऊन गेलं होतं. म्हणजे तशा डिकम्पोज्ड बॉडी भेटल्यानंतर आम्ही एक्झॅक्टली कसं झालं, त्यांनी सुसाईड केलं किंवा त्यांच्यावरती कोणी गला दाबून केलं या विषयावर आम्ही तपास केला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये गला दाबलेलं आहे, त्याच्यामुळे माहीत झालं म्हणून त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट दिलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केला. म्हणजे एकदमच ब्लाइंड केस होता. ते माणसं कोण होतं आपल्याला माहिती नाही, काहीच नाही, काहीच माहिती नव्हतं. मग त्यांना शोध, त्यांना त्याच्यावरती खूप मेहनत घेतल्यानंतर LCBचा आणि जळगावमधलं भुसावळ टीमचं पूर्ण सर्व लोकांनी टीम म्हणून मेहनत घेतलं. ते नेमकं ते माणसं कोण होतं त्याचं नाव माहिती पडलं. अनिल कैलाश आव्हाड म्हणून ते मुलांचं नाव काय? ते आव्हाड म्हणून त्यांच्या मुलांचं नाव होतं. तशा त्या मैतांचं नाव होतं. ते मैतांचं नाव आपल्याला सांगूया, म्हणजे आपण तर सांगतो थोड्या वेळात. त्यांचं ओळख पटल्यानंतर ते त्या एरियामध्ये कधी आला ही सर्व गोष्टी आपल्याला तपास करण्यात आला. ते 18 तारीख माहीत झालं होतं. त्यांच्या 3 दिवसापूर्वी तिथं नशा करण्याच्या उद्देशानं तो आणि त्यांच्या ओळखीचं एका मुलं गेलं आणि तिथं काहीतरी म्हणजे आम्हाला कारण एक्झॅक्टली माहिती नाही आहे कशामुळे त्यांनी मर्डर केलं. आणि काल रात्री आम्ही त्या मुलांना म्हणजे जे कोणी आरोपी होता त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. त्या आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्यांचं नाव वगैरे आम्हाला देता येत नाही. काय मग? हां, एकच एकच.